श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे 9 दिवस हे देवीला समर्पित असतात. या 9 दिवसांमध्ये पृथ्वीवरती देवी तत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. अशा या नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी, ओटीमध्ये काय काय असावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्रीची सुरुवात होत असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, घरामध्ये घट बसवले जातात आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये व्रत उपवास सुद्धा केले जातात, अखंड दिवा लावला जातो. त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट केली जाते ती म्हणजे देवीची ओटी भरली जाते. आपण नवरात्रीमध्ये देवीची म्हणजेच दुर्गा मातेची किंवा कुलदेवीची ओटी भरू शकतो. ही ओटी भरल्यामुळे आपली आध्यात्मिक उन्नती होते. वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपण ओटी ही भरायलाच हवी, ज्यामुळे आपल्या कुळाचे रक्षण होते, आपल्या घराची प्रगती होते. त्याचप्रमाणे घरामध्ये धनधान्याची वृद्धी व्हावी, सुखसमृद्धी यावी तर यासाठी ही ओटी भरली जाते. ज्याप्रमाणे आपण सौभाग्यवतीची ओटी भरतो तशीच आपल्याला देवीची म्हणजे आदिशक्तीची ओटी भरायची आहे. नवरात्रीमध्ये ज्यांना 9 दिवस व्रत करणे जमत नाही, उपवास करणे जमत नाही किंवा अखंड दिवा लावणे शक्य नाही, घट जरी आपण घरामध्ये बसवत नसलो तरीसुद्धा आपण देवीची ओटी भरू शकतो. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती तर ही दुर्गेची रूपे आहेत. आता ही ओटी आपण कशाने भरू शकतो तर आपण ही ओटी खणा नारळाने सुद्धा भरू शकतो आणि साडीने सुद्धा भरू शकतो. जर आपण कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ही ओटी भरणार असू तर अवश्य आपल्याला ही ओटी साडीने भरायची आहे, जेणेकरून आपला कुळाचार जो आहे तर तो सुद्धा पूर्ण होईल आणि कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल. आता ओटीसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे आणि कोणकोणते साहित्य आपण त्या ओटीमध्ये का वापरावे तर हे आपण सुरुवातीला पाहूया आणि यानंतर ओटी कशी भरावी तर हे आपण पाहूया. ओटीचे साहित्य, त्यामध्ये साडी घ्यायची आहे. साडी ही काठपदराची असावी, नऊवारीच असावी. आपण जरी सहावारी साडी वापरत असलो तरीसुद्धा ओटीसाठी नऊवारीच साडी घ्यायची आहे. साडी सुती रेशमी असावी. या साडीमध्ये सात्विक लहरी ह्या लवकर कॅप्चर होतात. देवीकडून ज्या सात्विक लहरी आपल्याला मिळत असतात तर या साडीमध्ये त्या सात्विक लहरी आकृष्ट होण्यासाठी आपल्याला साडी ही रेशमीच घ्यायची आहे, सुती घ्यायची आहे. त्याचप्रमाणे साडी ही हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची असावी. काळ्या रंगाची, पूर्ण पांढऱ्या रंगाची किंवा भडक रंगाची साडी आपल्याला घ्यायची नाही. हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. लाल रंग हा सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो, त्यामुळे या दोन रंगांपैकीच आपल्याला एका रंगाची साडी आपल्याला घ्यायची आहे. साडीसोबत आपल्याला खण सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीस सुद्धा घ्यायचा आहे. आता साडीला अटॅच सुद्धा ब्लाऊज पीस असतो तरी सुद्धा आपल्याला नवीन खण हा साडीवरती घ्यायचाच आहे. यानंतर नारळ घ्यायचा आहे. देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ह्या नारळामध्ये आकृष्ट केल्या जातात आणि नारळ घेताना तो नवीनच शेंडी असलेला आणि नारळामध्ये पाणी असलेला घ्यायचा आहे. वापरलेला नारळ किंवा पाणी नसलेला नारळ चुकूनही घ्यायचा नाही. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे हळदी कुंकवाच्या पुड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर ओटीसाठी गव्हाचाच वापर करायचा आहे, म्हणजे गहू घ्यायचे आहेत. जर गहू आपल्याला घेणेच शक्य नसेल तर आपण तांदूळ घेऊ शकतो, परंतु शक्यतो आपल्याला गहू घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
यानंतर खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा एक तुकडा घ्यायचा आहे. एक सुपारी, एक हळकुंड, हळकुंड घेताना लेकूरवाळ घ्यायचं आहे. एक बदाम, एक खारीक, एक वेलची, त्यानंतर 5 फळे किंवा एक फळ आपण घेऊ शकतो, गजरा किंवा वेणी. त्यानंतर यथाशक्ती आपल्याला ओटीमध्ये ठेवण्यासाठी दक्षिणा घ्यायची आहे. 11 रुपये, 21 रुपये किंवा अगदी आपण 101, 501 रुपयासुद्धा दक्षिणा ठेवू शकतो. यानंतर सौभाग्यवान घ्यायचं आहे. यामध्ये काचेच्या आपण हिरव्या 5 बांगड्या घेऊ शकतो किंवा हळदी कुंकवाचा करंडा घेऊ शकतो किंवा टिकलीचं पॉकेट किंवा छोटंसं मंगळसूत्र, नेलपेंट, मेहंदी कोन, तर असं कोणतंही एक सौभाग्यवान घेऊ शकतो किंवा अगदी आपण 5 सौभाग्यवानसुद्धा घेऊ शकतो. म्हणजे आपण बांगड्यासुद्धा ठेवू शकतो, हळदी कुंकवाचा करंडा ठेवू शकतो, यासोबत आपण टिकलीचं पॉकेट ठेवू शकतो, नेलपेंट, मेहंदी कोन, तर असं आपण 5 सौभाग्यवान जरी ओटीमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांबूल. तांबूल जे आहे तर ज्या ठिकाणी पान मिळतं तर त्या ठिकाणी आपण देवीसाठी तांबूल हवा आहे तर असं सांगून ते बनवून घेऊ शकतो. तांबूल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला ओटी भरल्यानंतर देवीला द्यायचं आहे. आता ओटीमध्ये आपण ज्या ज्या वस्तू वापरतो तर ह्या सर्व वस्तू मांगल्य, विघ्न निवारक, सौभाग्यदायी, अखंडता, अक्षयता, आरोग्यदायी आणि शुभदायी असतात. आता ही ओटी जर आपल्याला मूळस्थानी जाऊन भरणे शक्य नसेल तर आपण देवघरामध्ये आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा टाक असेल तर याच्यासमोर भरू शकतो. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये दुर्गादेवी आपल्या आजूबाजूला बसत असते, ज्या ठिकाणी मंदिर आहे किंवा मंडळ आहे तर त्या ठिकाणी जाऊन आपण दुर्गादेवीची सुद्धा ओटी जी आहे तर ती भरू शकतो. आता जर आपण आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन ही ओटी भरणार असू तर देवीच्या चरणाजवळ जेव्हा आपण साडी ठेवणार आहोत तर त्यावेळेला साडीची घडी जी आहे तर ती आपल्याला ओपन करून ठेवायची आहे आणि त्यावरती सर्व ओटीचं साहित्य ठेवायचं आहे. आणि आपण एका ताटामध्ये जरी ही ओटी अगोदर तयार केली तरीसुद्धा चालेल. आता अगोदर आपल्याला ही ओटी एका ताटामध्ये कशी तयार करायची आहे तर आपल्याला सर्वप्रथम जेव्हा आपण ओटी भरणार आहोत त्यावेळेला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. एका ताटामध्ये आपल्याला साडी ठेवायची आहे, त्यावरती खण ठेवायचा आहे, त्यावरती गहू ठेवायचे आहेत. यानंतर नारळाची शेंडी देवीकडे करून नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या आहेत, सुपारी, खोबऱ्याची वाटी, त्यानंतर हळकुंड, खारीक, बदाम, वेलची, सौभाग्यवान, गजरा, त्याचप्रमाणे दक्षिणा, फळे आणि तांबूल जे आहे तर ते सुद्धा आपण ह्या ओटीवरती ठेवायचं आहे. आणि हे सर्व आपल्याला त्या ताटामध्येच ठेवायचं आहे. अशी ओटी आपल्याला ताटामध्ये तयार करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला या ओटीवरती हळदी कुंकू व्हायचं आहे, देवीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर हे ताट उचलून आपल्या छातीजवळ म्हणजेच आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे आणि कुलदेवीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की हे कुलस्वामिनी, मी तुझी यथाशक्ती ओटी भरत आहे, तुझा आशीर्वाद असू दे, या ओटीचा स्वीकार कर. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ताटातील जे साहित्य आहे तर ते आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे साडी आपल्याला त्या सर्व साहित्यासह व्यवस्थित उचलून आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे.
आणि यानंतर ही ओटी देवीच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. आता जर ते साहित्य उचलताना आपल्या मनामध्ये शंका आली की एखादं साहित्य खाली पडेल, तर मग आपण ताटासहच ही ओटी देवीच्या चरणाजवळ ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि अगदी आपल्याला जर ताट घ्यायचं नसेल तरीसुद्धा आपण अशी ओटी अगोदर तयार करून घ्यायची आणि ती आपल्या हातामध्ये उचलून देवीच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. आणि जरी एखादी वस्तू खाली पडलीच तरी मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही. आता देवीच्या चरणी ओटी अर्पण केल्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे की ओटी भरताना जर एखादे साहित्य राहिले असेल किंवा माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर मला माफ कर, तर अशी आपल्याला क्षमासुद्धा मागायची आहे. आता जर ही ओटी आपण मूळस्थानी भरलेली असेल तर ताट जे आहे तर ते थोडा वेळ देवीसमोर तसंच राहू द्यायचं आहे आणि यानंतर आपण हे ताट काढून घेऊ शकतो किंवा आपण ते ताट जर तसंच देवीच्या चरणी ठेवलं तरी काहीही हरकत नाही. आपण जर ओटीसाठीच नवीन ताट घेतलं तरीही चालेल आणि दान स्वरूपामध्ये ते ताट तसंच आपण मंदिरामध्ये सुद्धा ठेवू शकतो. आता आपण घरी जर ही ओटी भरली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही ओटी उचलायची आहे आणि एका बाजूला पिशवीमध्ये ह्या ओटीचं साहित्य ठेवायचं आहे. आता जे साहित्य खराब होण्यासारखं आहे म्हणजे गजरा असेल किंवा फळे असतील तर हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला वापरायचं आहे आणि साडी वगैरे जी आहे तर ती तशीच ठेवायची आहे. जेव्हा कधी आपण मूळस्थानी जाऊ तर त्यावेळेला आपण ही ओटी घेऊन जायचं आहे. जे जे साहित्य कमी आहे तर ते नवीन साहित्य घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ही ओटी भरायची आहे. किंवा आपण आहे अशी ओटी एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिला जरी दिली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपण साध्या सोप्या पद्धतीने कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरू शकतो. गरोदर स्त्रीने मात्र ही ओटी भरू नये, कारण आपली ओटी भरलेली असताना दुसऱ्या देवीची किंवा दुसऱ्या स्त्रीची ओटी जी आहे तर ती भरायची नसते. त्याचप्रमाणे मासिक धर्म असेल तरीसुद्धा आपल्याला ही ओटी भरायची नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी ओटी भरणे हे अत्यंत शुभ असते. तर नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमीला ओटी भरणे हे शुभ मानलेले आहे आणि त्यातही अष्टमी आणि नवमी तिथी ह्या अत्यंत शुभ आहेत. परंतु जर आपल्याला सप्तमी, अष्टमी, नवमीला जर आपली पिरियडची तारीख असेल किंवा त्या दिवशी आपल्याला ही ओटी भरणे शक्य होणार नसेल तर अगदी आपण नवरात्र सुरू झाल्यानंतर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकतो. पंचमीला जरी आपण ही ओटी भरली तरी चालेल किंवा अगदीच नवरात्रीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भरली तरीसुद्धा चालेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण किती श्रद्धेने आणि किती मनोभावे ही ओटी भरत आहोत तर याला महत्त्व आहे.